जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना राबविण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्याच अंतर्गत येत्या तीन ते चार वर्षांमध्ये जवळजवळ आठ लाख सोलर पंप उभारण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. एकंदरीत पी एम कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत राज्य शासनाला केंद्राच्या माध्यमातून पाच लाख पंप देण्यात आलेले आहेत. उर्वरित दोन वर्षांमध्ये पुढे आणखी चार लाख पंप देण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे आणि याच अनुषंगाने मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र करून या योजनेच्या अंतर्गत पुढील पंप वितरणाचे सोलर पंप वितरणाची प्रक्रिया लाभ राबविली जात आहे. लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून ऑलरेडी या योजनेअंतर्गत आपली नोंदणी केलेल्या पंपासाठी मागणी केली जात आहे. महावितरणाच्या माध्यमातून आता ही योजना राबवायला सुरुवात करण्यात आलेली आहे. महावितरणाकडे जे विजेच्या कनेक्शनच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी येतात त्यांना देखील याच योजनेच्या अंतर्गत आता सोलर पंप दिले जात आहेत. आणि अशा प्रकारे अंमलबजावणी सुरू असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जाते की या योजनेसाठी मग नेमका अर्ज कसा करायचा, सध्या सुरू असलेली नोंदणी कशी करायची, याचा अर्ज पूर्ण कसा करायचा, याच्या संदर्भातील ए टू झेड माहिती ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, जर आपल्याला देखील मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत आपल्याला या योजनेचा अर्ज करायचा असेल तर आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. सर्व डॉक्युमेंट्सची पूर्तता असल्यानंतर आपण या योजनेसाठी सहजरित्या अर्ज करू शकतो. मित्रांनो, आपण हा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम मागेल त्याला सौर पंप या योजनेचा अर्ज करायचा असेल तर आपल्याला अधिकारिक वेबसाईटवर जावे लागेल. याची वेबसाईट आहे Kusum dot Mahaurja dot com ही. मित्रांनो, वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला डिझेल पंप नवीन किंवा बदलण्याची विनंती, अर्जदाराची वैयक्तिक आणि जमिनीची माहिती, अर्जदाराचे पूर्ण नाव तसेच अर्जदा अर्जदाराचे आधार कार्ड क्रमांक, मोबाईल नंबर या सर्व गोष्टींची माहिती विचारल्याप्रमाणे यामध्ये सांगायची आहे. ही विचारलेली सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला रजिस्टर आणि अर्ज या पर्यायावर क्लिक करायचे आहे. आता आपल्याला रजिस्टर आणि अर्ज या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. या ओ टी पीमधून आपण ओ टी पी व्हेरीफाय पेजवर जाऊन पोहोचाल. आता आपल्याला ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आपला रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड दिला जाईल. यानंतर आता आपल्यासमोर महाऊर्जा कृषी कुसुम सोलर पंप योजना या योजनेसाठी त्याचे लॉग इन पेज ओपन होईल.
यानंतर आपल्याला आपला पासवर्ड, युजरनेम टाकायचा आहे. मागेल त्याला सोलर पंप यावर लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. या नवीन डॅशबोर्डमध्ये आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरणे, दस्तावेज अपलोड करणे तसेच पेमेंट करणे अशा प्रकारचे विविध ऑप्शन दिसतील. आता आपल्याला Complete your form go ahead या पर्यायावर क्लिक करायचे आहे. आता आपल्यासमोर महाऊर्जा कृषी कुसुम सोलर पंप या योजनेसाठीचा अर्ज आहे तो आपल्यासमोर ओपन होईल. या अर्जामध्ये विचारलेली आपली वैयक्तिक माहिती आपल्याला यामध्ये भरायची आहे, जसे की अर्ज करणाऱ्याचे आधार कार्ड, पंपाची माहिती, बँकेचे पासबुक अशा प्रकारची वैयक्तिक माहिती आपल्याला यामध्ये विचारली आहे. ती सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये विचारलेले आणि मागितलेली सर्व ती कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आता आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर मोबाईलवर एक नोटिफिकेशन येईल. या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला पंपासाठी कोटेशन प्राप्त केले जाईल. या कोटेशनमधून आपण आपली कोटेशन तपासायचे आणि दिलेल्या नमुन्यातून अवतरण समजून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला पे मनी या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि यासाठी आपल्याला अर्जाची फी भरायची आहे. यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मागेल त्याला सोलर पंप या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा कसा करायचा याविषयीची सविस्तर माहिती घेतलेली आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.